लाकडं बघा किती मोठे मोठे अडकल्यात जाळ्याला.
अख्खा दिवस गेला त्याच्यातच, नुसती लाकडच फक्त. आणि मासे तर बघा एकदमच कमी मासे.
मासे झाल्यात साफ करून, चिलापी मासे. आता मासे टाकून घेते.
जेवायला बसलो आम्ही. हे बघा ताट एकदम मस्त पैकी, पण इतकी मेहनत लागली ना आजच्याला.
यात सुद्धा लय मोठे मोठे आहे ना कानुसा.
हा इकडे पिंकी साफ करायला लागले आता. आणि एक अजून सुद्धा आहे ना वजनामध्ये
हे बघा आम्ही या साईडला आलोय नदीला. मागच्या बारीला पण आलतो आम्ही. आता जाळे काढून घेतात हे पण गाडीचे. घेऊ एक पिशवी मी दे इकडं. तर मी पण घेतली एक पिशवी, ह्यांनी घेतली.
आजच्याला ना हुशाराने पण आलोय. आणि आता घेतोय टूप फुगून, त्याच्यानंतर आहे ना लगेचच पाण्यामध्ये उतरायचंय. आणि तरी सुद्धा आहे ना सामान पण आणलंय. हे बघा स्वयंपाकाचं सगळं सामान आणलंय. डायरेक्ट आहे ना ही फुल पिशवी भरून आणले स्वयंपाकाचं. नंतरून रोहिदास आणि आई पण येते, त्याच्यामुळे ना थांबलो मी. आणि रोहिदासने ना दुसऱ्या बाजूला त्याने जाळी लावलेली, तर ते जाळे सुद्धा ना तो घेऊन येतोय. आणि मी आहे ना दोन तीनच जाळे आणल्यात. आता बघू तो जाळे घेऊन येतोय ना, त्याच्यानंतर मग लावता येतील. या साईडला लावून नाही तर पलीकडच्या साईडला तिकडं बघू, ज्या साईडला जमन ना त्या साईडला लावू जाळे. रोहिदास येतोय आता, तोपर्यंत ना टूब घेतोय आम्ही बघून. कपडे बदलून ठेवलं बघा, उतरायचं आहे आता पाण्यामध्ये, त्याची वाट बघायला लागणार आहे अजून रोहिदासची.
जाळं घेतलंय आता, आता इथं सोडणार आहे असं. एवढे जागेला मासे पण दिसतात निघताना. इथनं आता जाळी सोडत्यात असं. रोहिदास या साईडने गेलाय आणि हे आल्यात त्या साईडने, असं सोडत सोडत जाळे इथंच लावणार आहे आता. इथनं असं जाळ सोडत्यात जवळनच.
जाळे ना तीन चार तर लावून झाल्यात. त्या साईडला आहे ना रोहिदास पण अजून लावतोय. आणि ह्याच्यामध्ये ना दोन तीन जाळे आहेत अजून, ती सुद्धा लावायची आहेत या कोपऱ्यामध्ये. सगळ्यांना कोपरा कोंडून घ्यायचा आहे. त्या कोपऱ्यामध्ये जे आहे ना सगळे जाळे लावणार आहे आम्ही. आणि बघू त्याच्यानंतर मासे लाग असं आहे ना, पहिला तर कोपरा आम्ही कोंडून घेतलाय आणि ह्याच्यामध्ये अजून बाकी जाळे लावायच्यात. बघू तसे मासे आहे ना भेटतात सुद्धा काय वेळेस. तर
ह्यांची जाळी झाल्यात आता सोडून. आता आमची तयारी चालली स्वयंपाकाची. इथं सरपण पण आणलंय आम्ही. आता दगडी पण आणायची आहे. तीन दगडी झाल्यात आता आणून. आता बघतात तिथं मासा पण अडकला एक, खवल्या मासा आहे तो मोठा. आता मी तांदूळ पण धुवून आण. भात शिजलाय आता मस्त. मासे घेतात आता काढून. कंचे मासे घेता?
चिलाप्या घ्यायच्यात आज,
चिलापी.
काट्याचे नाही. चिलापीला कमी काटे असतात, बारीक बारीक.
आज बारीक बारीक चिलापी घ्यायची आहे. ही अशी ही एवढी चिलापी काढून दिली. आता ती साफ करून घेते मी पहिलं तर. इथं मासे झाल्यात साफ करून, चिलापी मासे. लाकूड बघा किती मोठं अडकलंय जाळ्याला. ती तशी लाकडं काढून टाकायला लागतात पाण्यातनं बाहेर. इथं कांदा, टोमॅटो, मिरच्या झाल्यात का कालवण बनवते माशाचं.
त्याच्यातून
इथं मासे पण साफ करून घेतलेत.
जाळ लय अडकलंय, लय मोठे मोठे लाकडं आहेत आतमध्ये पाण्यात. ती पावसाच्या पाण्यात येतात वाहून, त्याला उचलत पण नाही वाटत, लय मोठा आहे ती.
अद्रक लसूण पेस्ट टाकून घेतली आता. आता मी मसाले टाकून घेते. मसाले मस्त शिजल्यात. आता मासे टाकून घेते. हे घ्या मासे टाका. आता असंच झाकून टाकू ना त्याच्यावरती थोडं. आता शिजलंय चांगलं. आता पाणी ओतून घेते लगेच त्याच्यात.
कालवण झालंय आता. आता उतरून पण घेणार आहे. उतरून पण घेतलंय कालवण. या साईडला लय लाकडं गुतल्यात ह्यांना जाळ्याला, आणि एवढे जाळे राहिल्यात अजून काढायची. तर एक ताट वाढून देते, हे घ्या. लाकडं बघा किती मोठे मोठे अडकल्यात जाळ्याला, दोन्ही जाळ्यात आहे.
जाळे एकच आहे पण ते अख्खं लाकडाने भरलंय हे असं.
लयच मोठे,
कसं काय काढायचं ये एवढं?
लयच मेहनत लागन त्याला आता.
आणि इतका उशीर लागला ना, जवळजवळ अख्खा दिवस गेला त्याच्यातच. नुसती लाकडच फक्त. आणि मासे तर बघा एकदमच कमी मासे, रोहिदास जवळ पण कमीच मासे आहेत.
मासे तर लयच आहे, ते लाकडच काढायला लय टाइम गेलाय.
आणि अजून दोन जाळे बाकी आहेत.
आताशे झाल्या जाळी काढून. आणि इथं बाहेर पण दिलतं जाळं, त्याला पण लय लाकडं अडकलेली, ते इथं आम्ही काढून टाकलेत बघा. अजून ह्यांना जेवायचं सुद्धा आहे, लय टाइम पण लय झालाय. असे पण सापडलेत हे एवढे.
हे इतके सापडल्यात मासे, पण ह्या माशांना इतकी आजच्याला मेहनत लागली ना, अख्खी जाळी सुद्धा ना खराब झाली. एवढ्या जागेमध्ये ना अख्खी लाकडे आहेत खाली पाण्यामध्ये, सगळे ना जाळे अडकून बसलेली खाली. आणि तरी सुद्धा ना बरीचशी याच्यामध्ये बारीक बारीक लाकडं आणल्यात. लय तुटले जाळे आणि उशीर तर इतका झालाय ना, अख्खा दिवस गेला इथं आजच्याला.
असं टाकू उलटा.
हे बघा हे सगळे ना आता उरकून घ्यायचंय आणि बराचसा उशीर झालाय आणि अजून जेवायचंय पण. जेवण झालं ना मग लगेचच आहे ना या साईडने जे आहे ना मार्केटला जाणार आहे पिंकी आणि मी. आणि आई आणि रोहिदास आहे ना घरी जाऊन आहे ना, रोहिदासने दुसऱ्या साईडला सुद्धा आहे ना सकाळी रातपाळीला जाळे लावलेले कालच्याला, तर सकाळ त्या साईडचे ते जाळे आणल्यात ते आणि काढून, आणि मासे ना तिकडंच पाण्यामध्ये ठेवलात नदीवरतीच. तर आता ना घरी जाऊन जाणार आहे परत नदीवरती आणि तो घेऊन येईन मार्केटला ते मासे. बघा या साईडला पिंकीने ना भात घेतलाय वाढून आणि माशांचं कालवण थोडंच बनवलेलं ना पिंके,
दोन खा मग आलू आकडा.
हा, आज थोडंच बनवलेलं, जास्त काही बनवलं नाही.
चिलापी होती ती बनवली ना.
हा,
हे बघा हे आले आता ताट माझं वाढून, या साईडला चिलापी आहे आणि आता जेवण घेतोय. आणि इतकं फास्टमध्ये उरकायचं आहे ना, मार्केटला जायला झालं आजच्याला उशीर. आणि आता वाजल्यात चार वाजून चालल्यात, सव्वा चार ते साडेचार व्हायला आल्यात आता.
ते बघा रोहिदासचं ताट तिकडं. चला जेवण घेतोय आम्ही. आणि हे जाळे इतके आहेत भरून पण घ्यायचे अजून ते. बघा आता जेवायला बसलो आम्ही. हे बघा ताट एकदम मस्त पैकी, पण इतकी मेहनत लागली ना आजच्याला, लई मेहनत लागली जाळे काढायला. आणि उशीर तर इतका झालाय ना, सकाळी आहे ना नऊला उतरलेलो आम्ही पाण्यामध्ये, तर बघा इतका उशीर झाला, आता साडेचार झाल्यात. इतक्या उशीर आम्ही पाण्यामध्येच होतो आणि इतकी जाळे अडकलेली ना, काढता सुद्धा येत नव्हती. तरी सुद्धा ना बरीचशी लाकडं आहे ना जाळ्यामध्येच आणलेली, जी बारीक बारीक होती ना ती लाकडं आणलेली. तर पिंकीने आणि आईने त्याच्यानंतर त्याच्यातली लाकडं काढल्यात. आणि आता उरकतो आम्ही पाटापाट पहिलं तर. आता आहे ना जेवण पण झालंय आणि जेवस तोपर्यंत आहे ना आता वाजल्यात पावणे पाच. तर आता आहे ना मासे घेतो इतक्यातच काढून. आणि रोहिदास आहे ना त्या साईडला बघा, दोन्ही साईडला ना गाडीला पिशवी लावून घेतल्यात. तो चालला आता घरी आणि घरी जाऊन आहे ना दुसऱ्या बाजूला जाणार आहे. त्या साईडला त्याने मासे ठेवलेत ना तिकडं, तर येईन तो त्या साईडने मार्केटला.
आता मासे घेतात काढून.
मोठे मोठे कानुशे पण आहेत. आणि
यात सुद्धा लय मोठे मोठे आहे ना कानूस.
हा हे बघा आताच इतक्यातच आलोय मार्केटला. आणि बघा पिंकीने मासे पण घेतल्यात ओतून. आणि मार्केटला तर इतके मासे आहेत ना, हे बघा समोर तुम्हाला दिसतच असेल, भरपूर मासे आहेत वेगवेगळे. आणि आम्हाला हे मासे पकडायला इतकी मेहनत लागली ना आजच्याला. दोन गांजू आहेत, एक पाटी तर भरली आणि त्याच्यामध्ये आहे ना लाल परणी पण आहे आणि मोठे मोठे ना कानुशे पण आहेत आणि चिलापी बाकी. आजच्याला ना शालू आले, घरी होते शालू, तर पाटी आणि वजन काटा आहे ना ते सगळं घेऊन आले मार्केटला. बघा या साईडला चिलापी किती आहे आणि तिकडं त्याच्या पलीकडं बारीक मासे आहेत थोडे. आणि त्या साईडला मग चिलापी जे सगळे, परत पलीकडच्या साईडला सुद्धा आहे आणि या साईडला सुद्धा बघा. आणि इथं खेकडे बघा समोरच, या साईडला बघा बारीक चिलापी होते ना बारीक साईजच्या, त्या सुद्धा घेतल्यात बघा, त्या संपल्यात. आणि त्या साईडला ना थोडी मोठी चिलापी आहे तिकडं. आणि चिलापी आहे ना दोनशे रुपये किलो आहे, कानुश आहे ना तीनशे वीस रुपये किलो आहे. तिकडं लाल परणी सुद्धा आहे ना दोनशे ते एकशे साठ रुपये किलो आहे. इथं खेकडे पण आहेत आणि खेकडे आहे ना चारशे रुपये किलो आहेत.
कारण तर आहे ना खेकडे भेटत नाही आता मार्केटला, फक्त आहे ना इथंच आहे, दुसरीकडे ना कोणत्या साईडला खेकडे नाही आहे मार्केटला. जर जास्त असलं ना तर कमी जास्त होतोय रेट, पण जर अशा एखाद्या ठिकाणीच असल्या ना तर मग चारशे रुपये किलो जातात आणि मोठीच जर असले ना एकदम तर पाचशे रुपये किलो सुद्धा जाते खेकडा.
आम्ही आता नदीहून आलोय घरी, जाळे ठेवले, आता रोहिदास चाललाय परत नदीला मासे आणायला.
बघा वळंजी सुद्धा दोन भेटलेले, पावशेर भरल्यात. हे बघा दोन वळंजी फक्त भेटलेले. कोळशी घेतले आता बघा मापामध्ये. आणि या साईडला दोन पिंकीने वजन केलेलं ना वळंज्यात, ते घेतल्यात कापायला आता. एक किलो भरल्यात बघा मासे. आता या साईडला ना शालू साफ करून घेते. मार्केटला बघा गिराईक किती आहे आजच्याला आणि मासे सुद्धा आहे ना भरपूर आहे मार्केटला. इथं ना मळे आणि लोळे मासे आहेत तर ते ना दोनशे रुपये किलो आहे. चिलापी सुद्धा सेम रेट आहे, दोनशे रुपये किलो आहे. या साईडला आमचे मासे आहेत, इकडं पिंकी आणि शालू बसल्यात बघा इथं. तर लाल पण आहे पाटेमध्ये या साईडला, ती एकशे साठ रुपये किलो आहे. आणि कानुशे आहेत ना ते तीनशे वीस रुपये किलो आहेत. इथं शिंगटे आहेत इथं ते सहाशे रुपये किलो आहे. आणि त्या साईडला आहे ना मळे मासे आहेत बघा या पाटेमध्ये. आणि बाकी तिकडं खवले आहेत बघा. खेकडे आता आहे ना तोडून देतात, गिराईक लागले त्यांना. खेकडे ना मिडियम साईजचे आहेत आणि जास्त जर मोठे असले ना तर मग महाग जातात ते मोठे खेकडे आहेत ना, पाचशे रुपये किलो पर्यंत जातात ते मोठे खेकडे. आता बघा कानूस घेतलंय, एक शालू साफ करायला लागले. आणि बघा तिकडं दोन दोन ठेवलं बघा मापामध्ये, पण ते वजन कमी पाडणार आहे त्याला. आतापर्यंत अडीच किलो, हा पावणे तीन किलो पर्यंत आहे बघा, पावणे तीन किलो झालं ते. इकडं पिंकी साफ करायला लागले आता. आणि एक अजून सुद्धा आहे ना वजनामध्ये आहे.
आता नदीवरती येऊन पोचलोय. लय उशीर झालाय. आता गांजवा घेतोय काढून. तच पाण्यामध्ये आहे कडलाच. हे इतके मासे आहेत. चिलापे आहे, कवडस मासे आहेत आणि कानोशे आहेत. चिलापी, कवडस, कानोशे घेतो आता पिशवीमध्ये ठेवून गांजवा. तर मासे घेतल्यात पिशवीमध्ये ठेवून. तर जातो पटापट मार्केटला. मार्केटला गेल्याच्या नंतर दाखवीन दादा. दादा आणि ती मार्केटलाच आहेत.
इकडे ना रोहिदास पण आले मासे घेऊन. हे बघा आताच आलोय इतक्यातच. आता नाही बघा इथं पाटी आहे ती समोर ठेवायची आणि त्याच्यामध्ये बघू आता कोणते मासे आणले त्याने. त्याला सुद्धा ना भरपूर मासे भेटले बघा तिकडं. चिलापी आहे मोठी मोठी, बरेचसे मासे भेटले त्याला. हे बघा मोठी मोठी चिलापी आहे. आताच इतक्यात आणलं त्याने मासे. एक रव पण आहे पाठीमध्ये, बारकं साईज आहे म्हणायला. हे बघा हे रव आहे आणि बाकी चिलापी आहे. आणि आता ना खवले घेतल्यात बघा. आणि पहिले आम्ही आणलेले ना मासे ते संपलेत. तीन चार कानुसे राहिलेत फक्त या पाठीमध्ये. मग संपलं. ती एक पाठी होती त्या साईडला सुद्धा. बघा एक मोठी चिलापी आहे ना ती घेतली वजन करायला आता. आणि ती आहे ना एक किलो भरली. मोठे होते ना चिलापी एक किलो भरलेले ते आता घेतले का. अजून सुद्धा ना बरंचसं गिरायक आहे बघा मार्केटला. आणि मागाशी ना ह्याच्यापेक्षा जास्त गिरायक होतं. रोहिदासला ना थोडं यायला उशीरच झालाय, तरी सुद्धा बघा गिरायक आलंय आणि मासे सुद्धा संपले त्याचे. आता आणलेलं तरी सुद्धा बघा दोन गिरायकांनी तर घेतले. आता ना आम्ही इकडे वरच्या बाजूला थांबलोय आणि आलंय गिरायक परत एकदा. हे बघा इथं आमचे मासे आहेत, संपायला पण लागल्यात आता.
आजच्याला ना डायरेक्ट पावणे सात वाजल्यात मार्केटलाच आणि अजून सुद्धा ना मासे बाकी आहेत बरेचसे. हे बघा इथं पाट्यामध्ये. आणि मार्केटला सुद्धा ना आजच्याला भरपूर मासे आहेत. तर आजच्याला ना उशीरच होणार आहे मार्केटलाच. बघू जसे संपतील ना तसे तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. भेटू आता परत, बघू कधी खपतात. असं तर वाटतंय अजून अर्धा तास जाणार आहे इथंच. गिराईक तर आहे अजून. हे बघा या साईडला आजच्याला ना जास्तच उशीर झालाय. हे बघा अजून सुद्धा आहे ना मार्केटला जे. तर निघालं आता, उरकलंय सगळं. चला आता घरी जाऊ. गाड्यांना ना पिशव्या लावून घ्यायच्या. तर अजून सुद्धा आहे ना दोन पिशव्यात वजन काटा किंवा सगळं सामान आहे ना ते भरलंय आता पिशव्यांमध्ये. आता निघायचंय घरी. चला जाऊ घरी, आता भेटू. आता ना घरी पण येऊन पोहोचलोय आणि मासे सुद्धा ना आणलं मार्केटवरनं. तुम्हाला दाखवतोय बघा इतके आणल्यात. जवळजवळ हे मासे आहेत ना दोन किलो पर्यंत मासे आहेत, म्हणजे मळे मासे आहेत. आता ना ते घरी बनवायच्यात. हे बघा इकडे पिंकी, पिंकी काय काय बनवणार आहे त्याचं?
आज मळ्याचं कालवण बनवणार आहे.
कालवण बनवायचं माळ्यांचं. आणि बरेच आहेत ते दोन एक किलो मळे मासे आहेत. आणि आजच्याला घरीच आणले, दुसऱ्यांजवळ आणलं तर माशांना ना आज थोडं कमी गिरायक होतं, कारण तरी ना आज मार्केटला भरपूर मासे होते, त्याच्यामुळे ना मासे राहिलेले, मग आणले ते मासे. चला इथून पुढे ना तुम्हाला जास्त काही दाखवायला जमायचं नाही. व्हिडिओ आवडला असेल ना तुम्हाला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.